तर मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज एक खूप खास दिवस आहे. आज माझ्या ओवीचा बर्थडे आहे.
अरे थांब की, इथं इथं बसलाय का त्याला नाही.
तिला आपण शुभेच्छा. पप्पू, आज काय आहे सांग? कुणाचा कुणाचा हॅपी बर्थडे?
काय यार?
आज बर्थडे आहे म्हणून ती आमच्या पाया पडते असं नाही बरं का, ती रोज आम्हाला नमस्कार करते. बस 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 बस. चार वाजले होते, जेवण वगैरे आवरलं आणि म्हटलं रांगोळी काढून घेऊया. ओवी झोपली होती, म्हटलं ती उठली की लोकांना इन्व्हिटेशन द्यायला जायचं होतं, म्हणून पटपट कामं आवरून घेतली. ये ग वीराला सांगेल की पहिला. ओवी,
संध्याकाळी बर्थडे नाही. साडेसात आठ.
तू बड्डेला येऊ नको म्हणून सांगायला.
यायचं नाही बर्थडेला.
तू यायचं नाही बड्डेला. इन्व्हिटेशन देऊन आली आणि मी इकडे सगळी तयारी करून ठेवली, कारण ओवी आणि ओवीचे बाबा बड्डेचं साहित्य आणण्यासाठी गेले होते, कारण ते असले ना की काहीच सुचत नाही. लगेचच आम्ही बड्डेची तयारीला सुरुवात केली.
लय फुगवाय नाही, असं ताण पडायचं नाही, थोडं थोडं फुगवायचं.
फुगे फुगवता फुगवता आमची इकडे कॉम्पिटिशन सुरू झाली.
ओय, आवाज पण नाही यायला जरा.
फूक मारायची.
काय कॉम्पिटिशन? एकदाच फुकायचं.
हा, आणि किती फुगतोय तेवढा फुगतोय, आणि ज्याचा जास्त फुगेल तो
फुग.
तिघं एकदम.
मी. नाही, एक एक नाही, एक एक.
हा चला, हां फुगवाय. हां थांबा,
पहिला तू.
हां हां हं, तू
एवढा आता नाही तुम्ही त्याचा बाबा.
एवढा फुगला माझा, एवढा फुगलाय. आता बाबा, बाबांचा किती? हा हा, एकाच एका ह्याच्यातच.
आता मी. हा,
हा,
म्हणजे काढायचं नाही तोंडातून.
आता काय बघितलं?
असं फुकायचं नाही.
चालेल
हां हां, ओरडू स्टार्ट.
<laughs> झालं झालं.
झालं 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 झालं.
परत श्वास घ्यायचा.
चालेल, थांबा, परत माझं थांबा.
श्वास घ्यायचा.
हा हा, कर बघ. हा.
बाबा विन.
एक एक नंबर, मी दोन नंबर, ओवी तीन नंबर. आता पहिला कुणाला फुगून तुला बघूया.
माझा पण झाला आई तीन नंबर.
होय, सगळ्यात मोठा कोणा झाला केक?
ए बाई, ते सगळ्या नको बाई, फुटतोय. जरा पुसते नाही तर थुंक. घे माझी. घे बाई माझी. काय करता? झाली.
आतली सर्व तयारी झाली होती. म्हटलं बाहेरही दोन तीन फुगे लावून घेऊया. मग आम्ही बाहेरही फुगे लावून घेतले. त्यानंतर पप्पूची आणि ओवीच्या बाबांची कुस्ती सुरू झाली.
मम्मी, मम्मी,
तयारी झाली. बाहेरचे पण दाखवते. डेकोरेशन वगैरे झालं. म्हटलं चला आता पटपट आवरून घेऊया. सात वाजले होते म्हणून ओवीला पहिला तयार करून घेतलं आणि आम्ही तयारीला लागलो. घे जा हे. अरे पप्पू, येल्लो मॅचिंग मॅचिंग दीदी तू.
पी दे मला, पी दे.
मेंबर आले ना, चारला येणार होते ते, आता लवकर चारला आलेत.
नमस्कार. हॅलो.
नमस्कार.
तीन नंबर मेंबर लवकर आलेले.
येणार येणार आहे, येणार आहे.
इकडे मी आरतीचं ताट तयार करून घेतलं. ओवीचे बाबा अचानकच बोलले, बड्डे झाल्यानंतर आपण गावी निघूया. दिसतंय दिसतंय, वाकू नको जा.
राहू दे आता, राहू दे आता, झालं सोड.
बस बस, नुसतं लावा तोंडाला आणि चालवा. हा, ओके, बस. जा जा, तुम्ही जा दोघे. तू जा जा पुढे. लय वेळ झालाय, जा तू. हे तासभर हे चालू आहे, कंटाळलोय. ओम, ओ ओम गोरे, पुढे या. ये, ये इकडे. हे उभा राहा, उभा राहा सगळे चौघे पण.
काय सांग जरा, एक मिनिट थांब.
झालंय.
दिवसभर केलेल्याचा काय उपयोग व्हायचा नाही.
होय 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 होय, पटापट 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 पटापट. खात्याला काढू नको ना, खाल्ला कोणा काढून घेशील.
बड्डे सेलिब्रेशन झालं आणि ओढ लागली गावी जाण्याची. प्रणालताईंनी आणि ओवीच्या बाबांनी मला थोडी मदत केली आणि रूम आम्ही आवरून घेतली. गावी जायचं कारण म्हणजे ओवीला सलग दोन तीन दिवस सुट्टी होती. म्हटलं चला, रक्षाबंधनही होईल आणि आजी आजोबांची भेटही घेता येईल. जेवण बाहेरच केलं आणि आम्ही गावी जाण्यासाठी निघालो. साडे अकरा वाजले आणि आम्ही आता गावी निघालो. वाटेत धुकं असल्यामुळे आज आम्हाला खूपच वेळ लागला होता. बरोबर दोन वाजता आम्ही घरी पोचलो.